मित्रांनो नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या राजकीय घडामोडीचा सखोल आढावा घेणार आहोत. ही घडामोड म्हणजे भोरचे माजी आमदार Sangram Thopte यांनी काँग्रेसचा राजीनामा देऊन थेट भाजपमध्ये प्रवेश करणं ही केवळ एका व्यक्तीची पक्षांतराची बातमी नाही, तर पुणे जिल्ह्याच्या राजकारणाला आणि पुढील विधानसभा निवडणुकीला दिशा देणारी घटना आहे. Sangram Thopte हे नाव पुणे जिल्ह्यात विशेषतः भोर, वेल्हे आणि पुरंदर भागात चांगलेच ओळखले जाते. त्यांचे वडील Anantrao Thopte हे देखील काँग्रेसचे ज्येष्ठ नेते. त्यांनी महाराष्ट्राचे सहकार मंत्री, शिक्षण मंत्री आणि इतर महत्त्वाच्या पदांवर काम केलं होतं. त्यामुळे Sangram Thopte यांना एक मोठा राजकीय वारसा लाभला होता. 2009, 2014 आणि 2019 या तीनही विधानसभा निवडणुकीत त्यांनी काँग्रेसकडून भोर मतदारसंघातून उमेदवारी मिळवली आणि तीनही वेळा आमदार म्हणून निवडून आले. मात्र 2024च्या निवडणुकीत एक मोठा राजकीय धक्का बसला. Sangram Thopte यांचा पराभव झाला. राष्ट्रवादी काँग्रेसचे म्हणजेच अजित पवार गट उमेदवार शंकर मांडेकर यांनी त्यांना तब्बल 19,638 मतांनी हरवलं. हा पराभव केवळ एक निवडणूक हरल्याचा नव्हता, तर थोपटे घराण्याच्या भोरमधील मजबूत पकडीला दिलेला जबरदस्त धक्का होता. त्यांचं म्हणणं आहे की काँग्रेस पक्षात त्यांना सातत्याने डावललं गेलं. निवडणुकीनंतर पक्षाकडून कोणी संपर्क केला नाही, त्यांना फॉर्म भरायला बोलावलं नाही, नेतृत्वाने वेळ दिला नाही, ही सगळी नाराजी त्यांनी उघडपणे मांडली. त्यांनी स्पष्ट सांगितलं की मी 15 वर्ष आमदार म्हणून काम केलं, काँग्रेसमध्ये सन्मान मिळवला, पण गेल्या काही वर्षात पक्षात मला डावललं गेलं. विकास कामांसाठी निधी मिळत नव्हता, मतदारसंघातील प्रश्न सोडवताना अनेकदा अडचणी येत होत्या, म्हणूनच मी भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतला. 21 एप्रिलला Sangram Thopte यांनी काँग्रेसला राजीनामा दिला आणि 22 एप्रिल 2025 रोजी त्यांनी अधिकृतपणे भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. हा प्रवेश उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या उपस्थितीत झाला. भोर पुरंदर मतदारसंघ काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांचं पारंपरिक बालेकिल्ला मानलं जातं. मात्र Sangram Thopte यांच्यासारख्या स्थानिक आणि लोकप्रिय नेत्याच्या प्रवेशामुळे भाजपला या भागात नवीन उभारी मिळू शकते. त्यांचे बरेच समर्थक, गाव पातळीवरील कार्यकर्ते आता भाजपच्या वाटेवर येऊ शकतात. भाजपने आधीच पश्चिम महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावर आघाडी घेतली असून अजित पवार गटाची साथ असल्यामुळे आता Sangram Thopte यांच्या प्रवेशामुळे ही पकड आणखी मजबूत होणार आहे. Sangram Thopte यांनी काँग्रेस सोडली यावर पक्षाने नाराजी व्यक्त केली आहे. काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष नाना पटोले म्हणाले, पक्षाने ज्यांना मोठं केलं त्यांनी असा निर्णय घेणं दुर्दैवी आहे. जेव्हा सत्ता नसते तेव्हा अनेकांना पक्ष सोडावा वाटतो, पण जिथे तुम्ही उभे राहिला तिथंच टिकून राहिलं पाहिजे.
Sangram Thopte यांच्या भाजप प्रवेशाचे अनेक राजकीय अर्थ निघू शकतात. पहिला अर्थ म्हणजे भाजपला भोर पुरंदर मध्ये नवं बळ. थोपटे यांचा मजबूत कार्यकर्ता वर्ग भाजपकडे वळल्याची शक्यता आहे. दुसरा अर्थ म्हणजे राष्ट्रवादी अजित पवार गटाला आव्हान. मागील वेळी जिंकलेल्या मांडेकर यांच्यासाठी थोपटे हे नवे आव्हान ठरू शकतात. तिसरा अर्थ म्हणजे काँग्रेससाठी आणखी एक गळती. काँग्रेसच्या राज्यातील कमकुवत होत चाललेल्या स्थितीत ही आणखी एक मोठी हानी आहे. चौथा अर्थ म्हणजे मतदारांमध्ये संभ्रम. काही ठिकाणी मतदार हे नेत्यांपेक्षा पक्षाला महत्त्व देतात, त्यामुळे हा निर्णय मतदारांवर कसा परिणाम करतो हे पाहणं महत्त्वाचं आहे. भाजपने अजून त्यांच्या उमेदवारीबाबत स्पष्ट घोषणा केली नाही, पण पुढील विधानसभा निवडणुकीत Sangram Thopte हे भाजपकडून भोर मतदारसंघातून उमेदवारी घेतील अशी शक्यता आहे. पुढील काळात त्यांच्या प्रवासाची दिशा, कार्यपद्धती आणि स्थानिक मुद्द्यांवरील भूमिका पाहणं औत्सुक्याचं ठरेल. Sangram Thopte यांचा भाजप प्रवेश ही केवळ एका नेत्याची पक्षांतराची घटना नाही, तर ती पुणे जिल्ह्यातील राजकारणातील मोठी उलथापालथ घडवणारी घटना आहे. ही घटना काँग्रेससाठी मोठा धक्का आहे, तर भाजपसाठी स्थानिक पातळीवर वाढती ताकद मिळण्याचं साधन ठरू शकतं. राजकीय निष्ठा बदलण्याचे अनेक कारण असतात, वैयक्तिक विकासाच्या दृष्टीने किंवा कार्यपद्धतीच्या मतभेदांमुळे. पण मतदार त्याकडे कशा नजरेने पाहतो हेच शेवटी महत्त्वाचं असतं. मित्रांनो, तुमचं यावर मत काय आहे? Sangram Thopte यांनी भाजपमध्ये जाणं योग्य होतं का? तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक आणि शेअर जरूर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आता पुढच्या राजकीय माहितीसह, तोपर्यंत धन्यवाद.